हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता मी सकाळी सकाळी आपल्या ब्लॉगची सुरुवात करत आहे. बाकी सकाळची क्लिनिंग वगैरे माझी झालेली आहे. आता मुलांसाठी नाश्ता करायचा आहे मला, तर आणि देवपूजा वगैरे व्हायची आहे माझी. तर चला. तर आज अपेक्षाचा म्युझिक क्लास होता, तर ती क्लासला चालली होती. आठवड्यातनं 3 दिवस असतो तिचा म्युझिक क्लास. तर ती सायकलनीच जात होती, जास्त लांब नाही आहे तिचा क्लास. हा पक्षी जो तुम्ही बघताय तर तो सुतार पक्षी आहे आणि याने ना खूप म्हणजे खूप त्रासून सोडलेला आहे. हे जे झाड तुम्हाला दिसतंय हँगिंग प्लांट, तर या प्लांटमध्ये तो बसलेला असतो आणि सतत इथल्या इथेच फिरत असतो. इवन आपण पोर्चमध्ये जरी निघालं तरी तो घाबरून इकडे तिकडे पळतो आणि आपल्या कानामागून किंवा डोक्यावरून असा उडत असतो. त्यामुळे पोर्चमध्येही निघायची थोडीशी भीतीच वाटत असते मला. आणि माहीत नाही त्या झाडामध्ये त्यांनी अंड दिलेलं आहे की घरटं बनवलेलं आहे, तर काही कळत नाही आहे मला तर त्याचं. म्हणून त्या झाडाला तर मी पाणी देणंही सोडलेलं आहे. पाणी तर अजिबात टाकतच नाही आहे. म्हटलं रात्रीच्या वेळेस वगैरे त्याला मी वर नेऊन ठेवून देईन त्या झाडाला, तर पण तो त्या झाडातच बसलेला असतो. आपल्यामुळे त्याचं घरटं वगैरे मोडू नये म्हणून मी त्या झाडाला पाणी देतच नाही. असो. तर अपेक्षा क्लासला गेली होती, त्यानंतर मी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि मग नाश्त्याच्या तयारीला लागली, कारण ती एखाद तासात येईलच क्लासवरून आणि जाताना ती दूधच पिऊन गेली होती फक्त. तर ती येईपर्यंत मी नाश्ता बनवून घेतला. तर आज मी नाश्त्यामध्ये इडली आणि सांबार बनवलेला होता. तर मग मुलांना म्हणजे सक्षमला वगैरे यांना वगैरे मी नाश्ता देऊन दिला. तोपर्यंत अपेक्षाही आली होती, तर त्यांचा नाश्ता वगैरे झाला. आणि आज ना बेडरूममधला कूलर लावायला काढला होता. तर वर्ष झालं म्हणजे मागच्या उन्हाळ्यापासून आता तो ठेवूनच होता. त्यामुळे हे चेक करत होते सक्षम आणि हे की काही करंट वगैरे आहे का किंवा मोटर वगैरे व्यवस्थित आहे की नाही, म्हणून ते बघत होते. कारण हॉलमध्ये तर आधीच लावलेला होता कूलर, मात्र आता जास्त गरमी पडत आहे त्यामुळे बेडरूममध्येही लावायला घेतलेला आहे. कारण हॉलमध्ये झोपले की मग सकाळी मुलं लवकर उठत नाही आणि त्यामुळे मलाही घरातली कामं काही करता येत नाही. बेडरूममध्ये असले तर मग बरं राहते की तिकडे अलग सलग मुलं झोपलेले राहतात आणि आपली कामे मला करायला बरं पडतं. आणि नंतर मग मी सगळ्यांना नाश्ता वगैरे देऊन देवपूजा वगैरे करून घेतली.
तर नाश्ता वगैरे झाल्यानंतर अपेक्षाची आंघोळ वगैरे झाली होती आणि मी तिला वेणी करून देत होती. अधूनमधून ती स्वतः करण्याचा प्रयत्न करत असते, मात्र तिला व्यवस्थित जमत नाही, कारण तिचे ना कर्ली केस आहेत, त्यामुळे थोडं तिला अवघडच जातं. तर सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या होत्या आणि म्हणून मग मी कपडे वगैरे धुवायला घेतले आणि त्याच्यानंतर मग मला स्वयंपाकाला लागायचं आहे. नाश्ता होतो त्याच्यामुळे मग स्वयंपाकाची घाई नसते, म्हणून आधी कपडे वगैरे मी धुवून घेतले, कारण नाश्ता होतो त्याच्यामुळे थोडं दुपारी आरामातच जेवण होत असतं. तर कपडे वगैरे झाल्यानंतर मग मी किचनमध्ये स्वयंपाक करायला आली. तर सुरुवातीला मी डाळ व तांदूळ कुकरला लावून घेतले आणि नंतर मी चपातीसाठी कणिक मळणार आहे. म्हणजे कणिक भिजवून ठेवून दिली की ती छान मुरते आणि पोळ्याही छान फुगतात, म्हणून सुरुवातीला कुकर वगैरे लावून घेतला आणि नंतर मग कणिक मळून घेणार आहे. तर गव्हाच्या पिठाचा डबा व तांदळाचा डबा मी खालीच ठेवत असते, कारण ते आपण थोडं जास्त प्रमाणातच भरून ठेवत असतो, छोट्या डब्यांमध्ये काही ठेवत नाही, त्यामुळे खाली असलं की ते काढायलाही बरं पडतं, म्हणून मी वर वगैरे ते काही ठेवत नाही. तर आज ना भाजीमध्ये मी ढेमस, आलू आणि चण्याच्या डाळीची भाजी केली होती. चण्याची डाळ मी आधीच भिजू घातली होती, तर ही भाजी ना खूप छान वाटते. आणि नंतर मग मी चपात्या वगैरे करून घेतल्या. तुम्हाला जर माझे Vlog आवडत असतील तर एक लाईक नक्की करा, कारण तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेशन देतो आणि रोज काम करण्याचा एक उत्साह आणतो. त्याच्यामुळे नक्की एक लाईक करत जा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. तर दुपारी मग मुलांची वगैरे जेवणं आटपली होती आणि हे ऑफिसमधनं आले होते, तर मग मी यांच्यासाठी आणि माझ्यासाठी वाढून घेतलं.
तर सगळे या जेवायला.
तर इथेच मी माझ्या व्लॉगचा एंड करीत आहे. Vlog आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये.